मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर इथं उच्च न्यायालयाचे वकील अनिल मिश्रा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जाळून पायाखाली तुडवल्याच्या घटनेचा नाशिकमध्ये तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. 22 जानेवारी रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तथागत आंबेडकरी विचारक संघ, अखिल भारतीय मराठा महासंघ आणि जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात आलं. यावेळेस आंदोलनकर्त्यांनी अनिल मिश्रा यांचा फोटो पायाखाली तुडवत जोडे मारत आंदोलन केलं आणि आपला तीव्र संताप व्यक्त केला. या प्रकरणी नाशिक जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत अनिल मिश्रा यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. तथागत आंबेडकरी विचारक संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप जाधव यांनी अनिल मिश्रा यांचं कृत्य समाजविरोधी आणि संविधान विरोधी असल्याचं सांगत कारवाई न झाल्यास संपूर्ण आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा सुद्धा दिलेला आहे. यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विशाल बागडी, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल जाधव यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान म्हणजे संपूर्ण भारताचा अपमान असल्याचं सांगत या घटनेचा निषेध केलेला आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर, पदाधिकारी विशाल वाळुंज, वैभव गडजे, गौरव गाजरे यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्याही एका समाजापुरते मर्यादित नसून संपूर्ण देशाचे आणि सर्व जाती धर्माचे आराध्य असल्याचं सांगत अनिल मिश्रा यांचा निषेध केलेला आहे. याशिवाय जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, सुभाष वाणी तसंच स्वराज्य ग्रुपचे अध्यक्ष राहुल वाळुंज, गणेश काटके, स्वप्नील दिवाण, गणेश आव्हाळे यांच्यासह सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येनं या आंदोलनात उपस्थित होते.
मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर येथे एक अनिल मिश्रा नावाचा भडवा जो वकिली व्यवसाय करतो, त्यांनी IG office समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे फोटोज होते ते पायाखाली तुडवले आणि जाळले आणि संविधानाचा अपमान केला. तर त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आज आपण नाशिकमध्ये उभे आहे, तर तथागत आंबेडकरी वैचारिक संघ हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो. त्या अनिल मिश्रा या कृत्य कोणत्याही प्रकारचं सहन केलं जाणार नाही. त्याच्या निषेधार्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सभा घेण्यात येत आहे.
ग्वालियरमध्ये जी घटना घडली होती, अनिल मिश्रा नावाच्या नालायकाने, हरामखोराने परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला होता आणि या अशा प्रकारच्या जातीवादी पिलावळीच्या विरोधामध्ये आज आपण या कलेक्टर ऑफिसला, नाशिकच्या कलेक्टर ऑफिसला आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि याच्यामध्ये याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जे आहे, या ठिकाणी अखिल भारतीय मराठा महासंघ, त्याचबरोबर जागतिक मानवाधिकार फेडरेशन यांच्यातर्फे सुद्धा जे आहे अशा प्रकारच्या अपप्रवृत्तींचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निषेध केला जात आहे.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर.